नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांच्या प्रतिक्षेला पूर्णविराम, तर पेन्शनवर आले नवीन अपडेट. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. सरकारी क्षेत्रात काम करणारे कर्मचारी गेल्या अनेक वर्षापासून ओल्ड पेन्शन स्कीमची मागणी धरून आहेत. काही राज्यातील प्रशासनांनी कर्मचाऱ्यांच्या या मागणीला संमती दिलीही आहे. तर केंद्र सरकारकडून आता ओल्ड पेन्शन स्कीमविषयी नवीन बातमी समोर आलेली आहे. गेल्या काही महिन्यात चर्चेला उधाण आले होते की न्यू पेन्शन स्कीमला ओल्ड पेन्शन स्कीममध्ये बदलण्याचा कार्यकाळ वाढवण्यात येणार आहे. पण केंद्र शासनाने या चर्चेला आता मोडून काढलेले आहे. केंद्र शासनाचे म्हणणे आहे की नव्या पेन्शन स्कीमला जुन्या पेन्शन स्कीममध्ये बदलण्याच्या मुद्द्यावर कोणत्याच प्रस्तावाला अद्याप मंजुरी देण्यात आलेली नाही. त्यामुळे आता सरकारी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांमध्ये असंतोषाचे वातावरण तयार झालेले आहे. काही दिवसापूर्वी केंद्रीय राज्यमंत्री जितेंद्र सिंह यांनी लोकसभेत लिखित विधान केले होते की 1 जानेवारी 2004 पासून केंद्र सरकारी नोकरीत लागू झालेल्या सगळ्या नव्या कर्मचाऱ्यांसाठी न्यू पेन्शन स्कीम महत्त्वाची आहे. आणि विशेष म्हणजे त्यांचे विधान जानेवारी 2004 पासून सरकारी क्षेत्रात रुजू झालेल्या सशस्त्र सेनेव्यतिरिक्त इतर कर्मचाऱ्यांना लागू होत आहे, असे त्यांचे म्हणणे होते. Department of Pension and Pensioners वेलफेअरने 3 मार्च 2023 रोजी एक आदेश जारी केले होते आणि त्या आदेशामध्ये सिव्हिल कर्मचाऱ्यांना केंद्रीय सिव्हिल सेवा नियम 1972 अंतर्गत समाविष्ट होण्याची सुवर्ण संधीही देण्यात आलेली होती. याचाच अर्थ की ज्या कर्मचाऱ्यांची केंद्र सरकारच्या विभागात भरती 22 डिसेंबर 2003च्या अगोदर झालेली आहे, त्यांना आता ओल्ड पेन्शन स्कीमचा लाभ घेता येणार होता. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.